पालघर आणि डहाणूच्या राजकारणात आज एक मोठी घडामोड झाली आहे. शरदचंद्र पवार गटातील माजी नगरसेवक तसेच स्थानिक सामाजिक क्षेत्रातील अनेक पदाधिकाऱ्यांनी आज ठाणे येथे शिवसेनेत प्रवेश केला. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हा भव्य पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या कार्यक्रमात पालघरमधील माजी नगरसेवक शिल्पा बाजपेयी, शिवसेना सचिव अमर द्विवेदी, माजी नगरसेवक अमर वाजपेयी, महिला मंडळाच्या श्वेता दुबे, ऋषी शुक्ला आणि माजी नगरसेवक संजय गायकवाड यांनी शिवबंधन हाती घेतले. तर डहाणूमधील सामाजिक क्षेत्रातील सक्रिय व्यक्तिमत्व आणि मागील नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून तिसऱ्या क्रमांकावर राहिलेले डॉक्टर अमित नहार यांनी देखील शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश केला. या प्रवेशामुळे पालघर आणि डहाणू नगर परिषदेवर शिवसेनेची पकड आणखी मजबूत झाल्याचं स्पष्ट दिसतंय. स्थानिक पातळीवर पक्षाची ताकद वाढवून आगामी निवडणुकीत सत्ता मिळवण्याचा निर्धार या नेत्यांनी व्यक्त केलाय. या सोहळ्याला जिल्हा संपर्क प्रमुख रवींद्र फाटक, जिल्हा प्रमुख कुंदन संखे, पालघरचे आमदार राजेंद्र गावित, बोईसरचे आमदार विलास तरे, उपनेत्या ज्योती मेहर, सहसंपर्क प्रमुख केदार काळे, जिल्हा प्रमुख वसंत चव्हाण आणि माजी आमदार मनीषा निमकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या नव्या प्रवेशामुळे शिवसेना पालघर आणि डहाणू नगर परिषदेच्या निवडणुकीत जोरदार तयारीला लागली असून स्थानिक राजकारणात नव्या समीकरणांना सुरुवात झाल्याचे संकेत मिळत आहेत.